शान माझी मराठी, मान माझा मराठी, अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी. माझी ही महाराष्ट्र भूमी साधू संतांची भूमी. याच माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चक्रधर स्वामींचा महानुभाव पंथ वाढला. याच माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हिंदू संस्कृतीचा उदय झाला. याच माझ्या महाराष्ट्राच्या भूमीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य याची देही याचे डोळा पाहिलं. याच माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची दारे खुली केली. याच माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी पेटून उठण्यासाठी चळवळी सुरू केल्या. याच माझ्या महाराष्ट्रामध्ये अनाथांच्या माई म्हणून सिंधुताई पुढे आल्या. असा माझा आगळा वेगळा महाराष्ट्र. व संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीच्या आधी महाराष्ट्राची परिस्थिती नेमकी होती कशी? तुकड्या तुकड्यात विभागलेला आमचा महाराष्ट्र, खानदेश वेगळा, विदर्भ वेगळा, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा, आणि याच्याही पेक्षा मुंबईची परिस्थिती बिकट होती. राज्य पुनर्रचना आयोगानं महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव होता आणि ही वार्ता आमच्या लोकांच्या कानावरती पडली आणि एक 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 मराठी मावळा, एक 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 मराठी माणूस माझ्या महाराष्ट्रासाठी पुढे यायला लागला. त्याच्यामध्ये प्रकी अत्रे असतील, विभा शिरवाडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अशी अनेक मंडळी महाराष्ट्राच्या या प्रगतीसाठी, महाराष्ट्रासाठीच खऱ्या अर्थानं पुढे आली. प्रत्येकानं आपापलं योगदान कशा नाही कशा पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला आणि मग या महाराष्ट्रातल्या लोकांना, झोपलेल्या लोकांना जागा करण्याचा प्रयत्न केला. कोणी शाहिरीच्या माध्यमातून, कोणी पोवाड्याच्या माध्यमातून, संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमंती करून आपल्या लोकांमध्ये प्रेरणा निर्माण करायचा प्रयत्न केला आणि मग एक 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 माणूस तिथं मातीसाठी मरायला तयार झाला. 1 नोव्हेंबर 1956ची ती संध्याकाळ होती. मुंबईच्या फ्लोरा फाउंटेनच्या परिसरामध्ये सकाळपासूनच तणावाचं वातावरण होतं. परिस्थिती फार बिकट होती. मुंबईच्या चारही बाजूने आंदोलक फ्लोरा फाउंटेनच्या परिसरामध्ये येत होते. चर्चगेट, बोरीबंदर अशा प्रत्येक भागातून गगनभेदी घोषणा घेत त्यावेळेसच्या विवेकशून्य सरकारचा निषेध करण्यासाठी प्रत्येक जण तिथे स्वतः हिरिहिरीने भाग घेत होता. पण त्यावेळेस आपल्या लोकांनी जमावबंदी आणि सभाबंदीचा त्याग करून फ्लोरा फाउंटेनच्या परिसरामध्येच ठाण मांडायचा प्रयत्न केला. सत्याग्रह तिथंच करायचा, हलणारच नाही अशी भीष्म प्रतिज्ञा घेतली. पण त्याच वेळेस कुणाच्या तरी दृष्ट नजर या सत्याग्रह करणाऱ्यांवरती होती. महाराष्ट्राचा आभाळ मात्र करवंडून आलं होतं.
परिस्थिती बिकट होती आणि कोणीतरी अचानक लाठीमार सुरू केला आणि बघता बघता परिस्थिती बिघडत चालली. पण घाबरतील ते मराठी कुठले? आमची लोक म्हणायला लागली, अरे आमच्याच वाटेवरून आमच्याशी वाटमारी करणाऱ्यांची आम्ही त्यांच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि मग तेवढ्यात परिस्थिती परत एकदा बदलली. अचानक कुणीतरी या लोकांवरती गोळीबार करण्याचे आदेश दिले आणि बघता बघता धडा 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 गोळ्यांचे बौछार सुरू झाली. पाण्याच्या कारंजा जशा उडाव्या तशा शांततापूर्ण आंदोलन करणाऱ्यांच्या रक्ताच्या चलखंड्या काळेभोर रस्त्यावर पडू लागल्या. जखमांचे लगदे मुर्द्यांचे ढीग पडू लागले. सीताराम पवार मारला गेला, जोसेफ मारला गेला, अशा अनेक मंडळी मारली गेली. बघता बघता 105 जण हुतात्मे झाले, पण लढा थांबवला नाही. जवळजवळ त्याच्यानंतर साडेतीन वर्ष लढा सुरूच ठेवला आणि अखेर त्यावेळेसच्या विवेकशून्य सरकारला नमतं घ्यावं लागलं, झुकतं घ्यावं लागलं आणि 1 मे 1960 रोजी मुंबईमध्ये तिरंगा फडकला. मुंबई महाराष्ट्राची झाली, महाराष्ट्र मुंबईचा झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. पण हे बलिदान देत असताना प्रत्येकाने एक मनी ध्यानी एकच ठेवतं, जबाबदारी. तो जबाबदारी नावाचा घटक आमच्या कुठेतरी लक्षात आला पाहिजे. आताची परिस्थिती मात्र बदलली. आम्ही फक्त आपल्याच नादात असतो. आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्यापेक्षा वेगळं आम्हाला काही कळत नाही. खऱ्या अर्थानं आम्हाला जर पुढे यायचं असेल तर जबाबदारी पेलता आली पाहिजे. ज्याला जबाबदारी पेलता येते त्याला आयुष्यामध्ये यश जिंकता येतं. आणि ही प्रेरणा आमच्या लोकांनी शिवकाळातून घेतली. अहो शिवकाळ कधीतरी आठवून बघा, मावळ्यापासून मावळ्यापर्यंत आणि सरदारापासून शिलेदारापर्यंत आजपर्यंत तुम्हाला इतिहासामध्ये एकही अशी नोंद दिसणार नाही की जिथं जबाबदारी टाळली, कधीच नाही. जबाबदारी होती. महाराजांनी एखादं काम दिलं ना, लोक ते काम करायचेच, पार पाडायचेच, भले मेलो तरी बेहत्तर. आणि तीच प्रेरणा महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा लोकांनी वापरली, गनिमी कावा वापरला आणि संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. पण जबाबदारी आम्ही किती पार पाडतो, आम्ही किती आमची जबाबदारी पार पाडण्यासाठी पुढे येतो, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. अहो साधी गोष्ट सांगतो, घरातली ट्यूब आपण कधी फोडतो का? नाही फोडत. रस्त्यावरची कधी नीट ठेवतो का? ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्या दिवशी रस्त्यावरची ट्यूब माझी होईल ना, त्या दिवशी हा देश महासत्ता होईल. हे आमच्या लोकांना कुठेतरी कळायला पाहिजे. जबाबदारीची जाणीव तेव्हा होते. अहो जपानी माणूस आधी केळाचे साल रस्त्यावरती टाकत नाही. अरे तो म्हणतो माझी मातृभूमी आहे, मी इथं कशी चाल टाकू, तिचा अपमान होईल. थुंकायचा तर विषयच लांब. आमच्या इथे चौका चौकात फोटो बॅनर सगळं लावलेलं असतं, येथे थुंकू नका, तेथेच रंग जास्त असतात. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. जबाबदारी अशी नाही पार पाडतायत आणि याच्यासाठी आम्हाला कुठंतरी आमची मनं तयार करावी लागतील. आम्हाला जर एखाद्याला म्हटलं अरे हे काम करतो का, आमचं लगेच उत्तर असतं त्याला लगेच जोडीला. एखाद्याला जोडीला घेतल्याशिवाय आमचं कामच होत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खऱ्या अर्थानं पुढे जायचं असेल तर जबाबदारी घ्यावी लागेल, जबाबदारी पेलावी लागेल आणि मग यश मिळतं. यश आपोआप नाही मिळत हे आमच्या इतिहासानं आम्हाला सांगून दिलं. आम्हाला कधी कळणार? आज आमच्या खांद्यावरती एक वेगळ्या प्रकारची जबाबदारी आहे. आज आमचे पोरं घडत नाहीत आपण म्हणतो, मग घडण्यासाठी आपण किती तत्पर आहे, ही आपली खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे. चारित्र्य संस्कार आणि संस्कृतीचा वसा आम्हाला 13व्या शतकापासून ज्ञानेश्वर माऊलीपासून मिळाला. आम्ही आमचा ठाय किती उतरवला. आम्ही आमची पोरं म्हणतो आता बिघडली, पोरं बिघडली, याच्यासाठी आम्हाला आमची पहिली मनं तयार करावी लागतील. पोरांच्या मनामध्ये ते बिंबवावं लागेल. अरे वयाच्या 14व्या वर्षी संभाजी महाराजांनी संस्कृतमधील सात शतक नावाचा ग्रंथ लिहिला. वयाच्या 14व्या वर्षी, वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी भीष्म प्रतिज्ञा घेतली. तर 14व्या 16व्या वर्षी तर हे सगळे लोक हे करत असतील तर आत्ताचा आपला 14 आणि 16 वर्षाचा युवक काय करतो? ही सगळ्यात महत्वाची जमेची बाजू आहे. आम्हाला कुठेतरी त्याच्यावरती मंथन केलं पाहिजे, त्याच्यावरती विचार केला पाहिजे आणि मग आम्हाला सांगितलं पाहिजे की आता अरे पोरांनो, त्यावेळेस ती परिस्थिती होती, आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. फार असं बदललं काय मला वाटत नाही. माहिती तंत्रज्ञानाच्या युगात आपण जगतो, प्रगती भरपूर केली, पण मनाने आपण खोजे झालो, हे सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. आम्हाला कुठेतरी याच्यामध्ये पण परिवर्तन करावं लागेल. देश स्वातंत्र्य झाला, सगळं झालं, भरपूर झालं, अनेक वर्ष झाली, पण माणसाची मनं किती स्वातंत्र्य झाली? आज आमच्या पोरांची परिस्थिती काय आहे? जबाबदारीची जाणीव त्यांना किती आहे? ज्यावेळेस आपण बघतो ना, व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून लोक मुलं आहारी जात आहेत, काय आपण महाराष्ट्र घडवणार, काय आपल्या उद्याचे भवितव्य असेल आपल्या पोरांचं, याच्यासाठी आम्हाला कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि म्हणून या महाराष्ट्र दिनी मी तुम्हाला असं सांगेन की खऱ्या अर्थानं आपल्यावरती आता खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. लॉकडाऊनच्या आधीची परिस्थिती आणि लॉकडाऊनच्या नंतरच्या परिस्थितीमध्ये फार तफावत आहे, तुम्हाला सांगायची गरज नाहीये. आणि त्याच्यासाठी आमचे मन तयार करावे लागतील. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. आमच्या पोरांना हे शिकवलं पाहिजे. जबाबदारी घ्यायला शिकवली ना की जबाबदारीचं ओझं खांद्यावरती आलं ना, आपोआप माणूस घडत जातो, त्याला घडवावं लागत नाही. शिवाजी महाराजांना सांगितलं परिस्थिती काय होती आणि शिवाजी महाराज आपोआप आपोआप घडत गेले. स्वातंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा 150 वर्षांचं आपल्यावरती राज्य होतं. परकीयांनी आपल्यावरती 150 वर्ष राज्य केलं. मग आम्हाला कुठे जाग आली? मग 1947 उजाडला.
त्याच्यानंतर मग 1960 ही परिस्थिती वाढत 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 गेली. का गेली? त्याला कुठेतरी आपणच कारणीभूत आहोत, कारण की आपल्यामध्ये एक फार मोठी खड आहे. आपल्यातलाच पुढे चालला की खेकड्यावानी त्याला कसा वाढायचा हे आपल्या लोकांना पक्क माहिती आहे. आम्हाला याच्यामध्ये कुठेतरी परिवर्तन करायला पाहिजे आणि मग खऱ्या अर्थानं आमची निर्मिती होईल, खऱ्या अर्थानं देश घडेल. आणि याच्यासाठी आमची मनं तयार करावी लागतील, त्याच्याशिवाय हे होणार नाही. आणि म्हणून सुधारणा आणि संस्कृती आपण यांचा गाजावाजा करतो, पण खऱ्या अर्थाने सुधारणा आणि संस्कृतीच्या नादामध्ये आम्ही असण्यापेक्षा आम्ही दिसण्याला जास्त महत्त्व द्यायला लागलो आणि आमच्या दिसण्याच्या नादात आम्ही असणं विसरून चाललो. ही सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती आमच्या या समाजाची आत्ता झाली आहे. तुमच्या दिसण्यापेक्षा तुमच्या असण्याला महत्त्व द्या, मग खऱ्या अर्थानं समाज घडेल. आणि हे आमच्या पोरांना कुठेतरी त्यांच्या ठाई उतरवलं पाहिजे आणि ती जबाबदारी शिक्षक म्हणून आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून प्रत्येकानं पुढे आलं पाहिजे, प्रत्येकानं ते जबाबदारी खांद्यावरती पेलले पाहिजे. माझं काम दुसरं करेल याच्यापेक्षा माझं काम मीच करेल ही मनोवृत्ती आपल्यामध्ये ठेवा. शिवाजी जन्माला यावं दुसऱ्याच्या घरात, कुणाला वाटत नाही माझ्या घरात यावं, का संस्कार करायला आता वेळ कुठं आहे? याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. खूप सगळ्या गोष्टी आहेत परिवर्तन करण्याच्या. भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा झाली, पण माझ्या देशातल्या माणसावरती भीक मागायची वेळच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं म्हणजे परिवर्तन झालं. हे परिवर्तन प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला कुठेतरी लहानापासून मोठ्यापर्यंत करता आलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपल्याला यश जिंकता येईल असं मला वाटतं. आणि मग ज्या मोठ्या लोकांची आपण नावं घेतो ना, त्यांनी सुद्धा काय केलं याचा जर उहापोह आपण बघितला तर खऱ्या अर्थानं कळेल जबाबदारी आणि संघर्ष ह्या दोनच गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात. नशिबान आहोत आपण, महाराष्ट्रामध्ये वाढलो, पण महाराजांपासून किती शिकलो हे मला माहित नाही. प्रत्येकाने ते शिकणं जास्त गरजेचं आहे. ज्या महाराजांचं नाव घेतो ना आपण, रयतेच्या डोईवरती सुखाचं छत्र धरण्यासाठी आपल्या आयुष्याचं रणकंदन करून गडकिल्ले सर करणारा आज राजा शिवाजी कुठे दिसत नाही आता. आज बागायतदार खूप झाले, पण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणणारा सावता माळे कुठल्या शेतात गवसत नाही आता. मरता मरता मरतो झुंजेन अशी कठोर प्रतिज्ञा घेणारा विनायक दामोदर सावरकर कुठं आता दिसत नाही आता. आज पोरं आमची खूप शिकली, पण माझ्या गरिबांची पोरं अंगा खांद्यावर आणून त्यांना शिकवून त्यांना परदेशी पाठवणारा एकही डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील कुठं आता दिसत नाही आता. आळंदीला गेले तर ज्ञानेशाच्या पादुकावरती प्रकाशाचा लखलखाट दिसेल, पण ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा एकही ज्ञानोबा तुमच्या आमच्यात नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आम्हाला कुठेतरी हे जगणं आमचं खऱ्या अर्थानं जगता आलं पाहिजे. या लोकांचा मोठेपणा आम्ही आमचे मोठेपणा वाढवण्यासाठी नाही, तर खऱ्या अर्थानं आमच्यामधला गुण वाढवण्यासाठी केला पाहिजे. आणि मग त्यावेळेस महाराष्ट्र घडेल, मग त्यावेळेस माझा देश घडेल. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. आणि हे सगळं करण्यासाठी जबाबदारी आणि अजून एक गोष्ट लागते ते म्हणजे निष्ठा.
350 वर्षापूर्वी सिंधुदुर्ग किल्ला बांधला महाराजांनी. 350 वर्ष झाले, आजही तो किल्ला समुद्राच्या लाटांचे तडाखे खातोय. पण या तडाख्यांच्या लाटांनी ती दगड झिजली, आत गेली, 4-4 इंच आत गेली. पण त्या दोन दगडांना जोडणारा जो चुन्याचा चिरा आहे ना, तो मात्र अजूनही तसाच आहे. मी निष्ठा त्या चुन्याच्या चिरेला मानतो. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. जिथं निष्ठा जिवंत असते ना, तिथं राष्ट्र जिवंत असतं. जिथं निष्ठा जिवंत असते ना, तिथं राष्ट्र घडत असतं. आणि जिथं निष्ठा जिवंत असतं तिथं आपण स्वतः देखील घडत असतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हे जर आपल्या ठाई उतरली तर मला असं वाटतंय की महाराष्ट्र दिन हा खऱ्या अर्थाने सार्थकी झाला. थांबतो. जय हिंद, जय शिवराय.